नमस्कार. मी आधी म्हणणार होतो व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना नमस्कार. आता व्यासपीठमध्ये स्वतःलाच नमस्कार करायची वेळ आली. व्यासपीठ मोकळं झालं. फॉर्मॅलिटी. परत एकदा सगळ्यांना नमस्कार. आजच्या गुरुपौर्णिमा निमित्त सर्व गुरुजनांना जे उपस्थित आहेत सगळ्यांना शुभेच्छा. आपले प्रमुख वक्ते आलेले आहेत, त्यांच्या त्यांना ऐकण्यासाठी आपण सगळे उत्सुक आहोत. तर मी माझं थोडक्यात संपवणार आहे. तर मला हा विषय का दिला आहे मला माहीत नाही. मी काही शिक्षण क्षेत्रातला नाही आहे, मी काही शिक्षक नाही आहे, शिक्षण क्षेत्रात आहे, शिक्षक नाही आहे. पण सगळ्या शिक्षकांना शिक्षणाबद्दल सांगायचं आहे, थोडं चॅलेंजिंग आहे. पण बहुतेक माने सरांना वाटलं असेल की मधल्या मागच्या सप्टेंबरमध्ये मी फिनलँडला गेलो होतो आणि ते शिक्षणाचं एक उच्च शिक्षणाचं किंवा चांगल्या शिक्षणाचं एक माहेरघर समजलं जातं आणि त्याच्यामुळे बहुतेक हा मला विषय सरांनी दिला आहे. तिथे थोडेसे जे अनुभव आले ते मी थोडक्यात सांगेन. हे आपण मी मुद्दे जे सांगेन, मी फक्त पॉईंट्स वाईज सांगणार आहे. जे मुद्दे मी सांगेन हे ते एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या आणि फिनलँडच्या संस संस्कृतीमध्ये समाजाच्या जडणघडणमध्ये खूप मोठा फरक आहे. त्यामुळे जे तिथे ॲप्लिकेबल होईल ते आपल्याकडे डायरेक्टली ॲप्लिकेबल होणार नाही. पण एक आपण शिक्षण क्षेत्रातले आहोत, आपण अभ्यास करत राहतो, वाचन करतो, त्यामुळे थोडासा काही पॉईंट्स आपण घेऊ शकलो आणि इम्प्लिमेंट करू शकलो तर चांगलं होईल. आणि जे नवीन एन ई पी आलेलं आहे त्याच्यामध्ये देखील बराचसा भाग गव्हर्नमेंट किंवा शिक्षण तज्ज्ञ हे फिनलँडमधनं घेऊन शिकून अंमलात आणण्याचा प्रयत्न करत असतात. ते करतायत आत्ता, पण बऱ्याच वेळा लक्षात येतं की ते चॅलेंजिंग आहे. जसं की आता हे परीक्षा न घेणं हे बऱ्याच शिक्षकांना पटणार नाही, पण ते झालेलं आहे आणि त्याचे फायदे तोटे दोन्ही आपण बघत आहोत. असे बऱ्याचशा गोष्टी हे फिनलँडमधनं घेतलेल्या आहेत, पण ते आपल्याकडे डायरेक्टली ॲप्लिकेबल करण्यामध्ये बहुतेक आपण कमी पडत आहोत, इम्प्लिमेंटेशनमध्ये कमी पडत आहोत. मुद्दे खूप चांगले आहेत. तिथल्या शासनाचा जो किंवा शिक्षण तज्ज्ञाचा जो हेतू होता ते शिक्षण प्रणाली तिथल्या सेट करण्यामध्ये, तो असा दिसतो की तिथले जे नागरिक आहेत त्यांना सगळ्यांना इक्वल ऑपॉर्च्युनिटीज मिळावे, हा त्याच्यामागचा मूळ हेतू दिसतो त्यांच्या शिक्षणाच्या करिक्युलममध्ये किंवा जे सेट केलेलं आहे त्याच्यामध्ये. पॉईंट वाईज मी सांगेन काय काय मला तिथं ऑब्झर्वेशन आले ते. तिथले शिक्षक आहे ना, ते बरेचसे हायली ट्रेन्ड आहेत आणि नव्वद टक्के बऱ्यापैकी मास्टर्स आहेत. म्हणजे शिक्षणाला तिथे खूप महत्त्व दिलेलं आहे. शिक्षणाच्या क्वालिटीवरती, शिक्षकांच्या शिक्षणावरती खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. मॅक्झिमम लोक मास्टर्स आहेत. शिक्षक असणं तिथल्या समाजामध्ये खूप हाय कन्सिडर केलं जातं. म्हणजे उच्च, आपण म्हणतो ना आपल्याकडे आता आपल्या आपल्या समाजामध्ये आपण म्हणतो की डॉक्टर, वकील किंवा आपण ह्या लोकांना आपण सोसायटीमध्ये हायली रिगार्ड करतो, किंवा बिझनेसमॅन, काही बिझनेसमॅनला देखील आपण हाय रिगार्ड्स करतो. तर तिथे सगळ्यात चांगला पेशा समजला जातो आणि मान दिला जातो तो शिक्षकांना दिला जातो. आणि इथे असलेल्या सगळ्या शिक्षकांना ते निश्चित आवडेल की समाजामध्ये माझ्या पदाला, माझ्या व्यवसायाला सगळ्यात जास्त मान मिळावा. बरोबर आहे ना? तुम्हाला आवडेल की नाही? आणि त्या व्यवसायामध्ये त्या तुम्ही आहात आत्ता, पण आपण ते जे पूर्वी आपल्याकडे पद्धती होती, आपल्या शाळेचं नाव आपलं गुरुकुल आहे आणि आपण शिक्षण क्षेत्रात आहोत, पण ते स्थान अजून शिक्षकाला आपल्याकडे मिळत नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण आपला प्रयत्न त्या दिशेने चालू आहे. त्या देशामध्ये मात्र सगळ्यात उच्च पद हे शिक्षकाचं समजलं जातं. प्रत्येक तिथल्या विद्यार्थीला इक्वल ऑपॉर्च्युनिटीज मिळावे हा त्याच्या मागचा हेतू आहे. इरिस्पेक्टिव्ह ऑफ तो कुठल्या समाजात येतो, कुठल्या फायनान्शियल बॅकग्राऊंडमध्ये येतो, सगळ्यांना इक्वल ऑपॉर्च्युनिटीज मुलांना दिले जातात. तिथे कुठलीही खाजगी शाळा नगण्य आहेत, म्हणजे मॅक्झिमम शाळा गव्हर्नमेंट स्कूल्स आहेत, गव्हर्नमेंट फंडेड आहेत. म्हणजे किती मोठा बदल आपल्या आणि त्या समाजामध्ये विचार करा. सगळे इन्स्टिट्यूशन्स हे गव्हर्नमेंट फंडेड आहेत, सगळ्या मुलांना हाय एज्युकेशनपर्यंत फ्री आहे, त्याच्यामुळे प्रायव्हेट इन्स्टिट्यूशनला कुठलाही स्कोप नाही. पण त्या क्वालिटीचं शिक्षण गव्हर्नमेंटचं असून देखील त्या क्वालिटीचं शिक्षण तिथे आहे. आपण आपल्याकडे काय परिस्थिती आहे, गव्हर्नमेंट एज्युकेशन, गव्हर्नमेंट शिक्षण संस्थेला लोअर समजलं जातं आणि प्रायव्हेट एज्युकेशनला चांगलं समजलं जातं. मोठा बदल आहे आपल्या आणि तिथे ह्याच्यामध्ये. हे आपल्याकडे शक्य आहे का? मला प्रत्येक गोष्ट तुम्ही विचार करा की आपल्याकडे कसं शक्य होईल की नाही, आपण बदल का आहे, आपल्याकडे काय फरक आहे आणि आपण आपल्याकडे केलं तर काय होईल, वर्क होईल का?
शाळा तिथल्या शाळा नऊ वाजता सुरू होतात, नऊच्या आधी सुरू होत नाही. <laughs> आपण सात वाजता आठ वाजता शाळा सुरू करतो, तिथे नऊच्या आधी सुरू होत नाही. आत्ता शासनाने नऊचा नियम केला, आपल्या शिक्षकांना आणि पालकांना मान्य नाही आहे बऱ्याचशा. <laughs> आत्ता नऊ वाजता केलेला आहे, ते मुलांवरती स्ट्रेस नको म्हणून. अगेन कल्चरली मोठा डिफरन्स आहे. आपण मुलांना ट्युशन द्यायच्या मागे लागतो, त्यांनी लवकर शाळेत जावं, लवकर परत यावं, परत ह्या क्लासला जावं, त्या क्लासला जावं, प्रायव्हेट ट्युशनला जावं, आणि तिथे ट्युशन पद्धती नाही, कन्सेप्टच नाही आहे प्रायव्हेट ट्युशनचं. जे आहे ते शाळेमध्येच होणार, आणि शाळेमध्ये इतकी चांगली क्वालिटी असते, कारण आता हे सगळं बघतोय आपण, शिक्षकांची क्वालिटी, भर, no private education, equal opportunity, म्हणजे श्रीमंताचा मुलगा पण तिथेच जातो, गरिबाचा मुलगा पण तिथेच जातो, कास्ट वगैरे तर काही भानगडच नाही आहे, आर टी रिझर्वेशन वगैरे काही भानगड नाही आहे. <laughs> म्हणजे कशा पद्धतीचं सोसायटी आहे आणि त्या सोसायटीमध्ये त्यांनी ती सोसायटी आपोआप झाली नसणार आहे ना, विचार करा किती वर्षांचे त्यांचे श्रम असणार आहे आणि फोकस असणार आहे हे शिक्षण प्रणाली डेव्हलप करण्यावरती. होमवर्क नसतं, जे आहे ते शाळेमध्येच केलं जातं, ट्युशन वगैरे होमवर्क वगैरे काही पद्धत नाही. होमवर्क जास्तीत जास्त अर्ध्या तासामध्ये पूर्ण होईल हा प्रयत्न असतो. बाकीच्या मुलं काय करतात, आपल्याकडे मुलं काय करतात, जर अर्धा तासाच दिलं होमवर्क तर तिकडचे मुलं काय करत असतील, तर स्पोर्ट्स, पुस्तक वाचन, लायब्ररीमध्ये जाणं, सोशल ॲक्टिव्हिटी करणं, हॉबीज जपणं, ह्याच्यावरती फोकस आहे. आणि आपण काय बघतो की ट्युशनला जायला पाहिजे, तू सगळ्यात जास्त मार्क मिळायला पाहिजे, कॉलेजमध्ये सगळ्यात चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळायला पाहिजे, त्याच्यासाठी धडपड असते. आणि सगळा पालक आणि शिक्षक त्याच्या मागे पडले असतात की मार्क्स कसे जास्त मिळतील, कसे मिळतात ह्याला महत्त्व नाही, मार्क्स मिळणं ह्याला महत्त्व आहे. मग एज्युकेशन आपण कुठल्या दिशेला नेतोय, तिथे कॉम्पिटिशन नाही आहे मुलांमध्ये, कोऑपरेशनची भावना ह्याच्यामध्ये असते, कारण ग्रेडिंग सिस्टम आहे, मार्क सिस्टम नाही आहे. एज्यु एक महत्त्वाचा समाजामध्येच तिथे फरक दिसतो आणि तो शिक्षणामध्ये पण आहे, तो म्हणजे ट्रस्ट आणि रिस्पॉन्सिबिलिटी. म्हणजे शिक मुल मुलांनी जर खोट मुलं समजा शाळेत नाही आला, असं उदाहरण एक आपण घेऊ, आपण मुलाला विचारतो की का नाही आलास, तो म्हणेल काही पोट दुखतंय, खोटं बोलेल, खरं बोलेल, काही नाही. तो जे म्हणेल विद्यार्थी त्याच्यावरती पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. त्याला तो खोटा असेल हे शिक्षकाला माहिती असून देखील शिक्षक त्यांना म्हणत नाही की तू खोटं बोलतोयस, ॲक्सेप्टेड. त्यामुळे मुलं खोटंच बोलत नाही, कारण प्रेशरच नाही आहे. तू खरं बोल, खोटं बोलला तर फायदा काय, खोटं बोलून उपयोग काय, काहीच नाही. तू नाही आलास, नाही मी झोपून राहिलो.
<laughs> मी झोपून राहिलो, ठीक आहे, उद्यापासून वेळेत ये, तुला आवडतं का, तुला आवडत नाही का, का झोपून राहिलास, असे प्रश्न असतील. पण खोटं खरं प्रेशर काही नाही. तिथली मुलं त्याच्यामुळे पुढे पण हायर एज्युकेशनला मॅक्झिमम मुलं हायर एज्युकेशनला जातातच, कारण सगळं फ्री आहे, समाजाची अपेक्षा आहे, मुलांना देखील फ्रीडम आहे शिक्षण निवडायला, त्याच्यामुळे प्रेशर नाही आहे. ॲडल्ट एज्युकेशनवरती भर आहे. एक विशेष म्हणजे तिथं काय वाटलं माहिती आहे का, आता बघा आपल्याकडे मोठी लोकं असतात त्यांना कम्प्युटर नॉलेज नसतं, आणि आता I T क्षेत्रामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये बदल होत चालले आहेत आणि मोठ्या वयस्कर पिढीला त्याचं नॉलेज नसतं. तिथे वयस हाय ॲडल्ट एज्युकेशनमध्ये I T हे सब्जेक्ट घेतले जातात की प्रत्येक ॲडल्टला आय टीचं नॉलेज असावं. म्हणजे बँक, त्याच्यामुळे आय टीचं नॉलेज असलं की तो बँकिंग करू शकतो, त्याला फसवण्याचा जो प्रकार आहे तो होणार नाही. आपल्याकडे फ्रॉड होत आहेत बघा आता ऑनलाईन, हे सगळं जाणीव ठेवून आता ॲडल्ट एज्युकेशनवरती I टीवरती भर दिला जातो. सगळ्या लोकांना, सग मोठ्या लोकांना देखील शिक्षण चालूच आहे. Teacher training, teacher training consistently चालू राहतं. आपल्याकडे आता सी बी एस ई किंवा शिक्षक शिक आपलं हे गव्हर्नमेंटचं भर आहे की इतके क्लास, इतके वर्ग शिक्षकांचे झाले पाहिजे ट्रेनिंगचे, इतक्या वर्षामध्ये इतके तास झाले पाहिजे. तिथे तो भर आधीपासूनच आहे, कॉन्स्टंटली शिक्षकांचं ट्रेनिंग, कारण हाय क्वालिटी शिक्षक पाहिजे. पहिलं पहिली परीक्षा तिथली नॅशनल लेवलची कुठल्या वर्गात होत असेल, तुम्ही सांगू शकाल? फिनलँडबद्दल तुमचा अभ्यास खूप चांगला असला पाहिजे, तुम्ही शिक्षण क्षेत्रात आहात. <laughs> बारावीला पहिली नॅशनल लेवलची एक्झाम होते. म्हणजे आपल्याकडे जे आता हे नॅशनल लेवल म्हणजे आपण आता दहावी आपलं नॅशनल लेवल झालं किंवा स्टेट लेवल झालं, कारण आपल्याकडे स्टेट सब्जेक्ट आहे शिक्षण म्हणजे. तिथे देश छोटा आहे, स्टेट वगैरे भानगड नाही आहे, नॅशनल लेवल एक्झाम एकच बारावीला पहिली, त्याच्या आधी क्रेडिट सिस्टमच असते. करिक्युलम फ्लेक्झिबल आहे, ते बऱ्याच लोकांना माहिती असेल की मुलांना दहावीनंतर किंवा मला वाटतं कुठल्या वर्गानंतर आठवत नाही, बहुतेक दहावीनंतरच असेल, फ्रीडम असतो शिक सब्जेक्ट निवडायचा. सगळ्यांना सेम करिक्युलम नसतं, ते त्यांच्या आवडीचे विषय निवडून पुढे पास होऊ शकतात, परीक्षा देऊ शकतात, अभ्यास करू शकतात. असेसमेंट डेली होते, डेली असेसमेंट सिस्टम आहे, कारण परीक्षा नाही आहे. डेली बेसिसवरती शिक्षक मुलांचं असेसमेंट करत असतात आणि असेसमेंट कन्सिस्टंटली वर्षभर चालू असतं, कारण परीक्षा नाही आहे, असेसमेंट कन्सिस्टंटली चालू असतं, इंडिव्हिज्युअल असेसमेंट असतं. मुलांमध्ये वर्गांमध्ये मुलं कमी, त्याच्यामुळे इंडिव्हिज्युअल असेसमेंट, इंडिव्हिज्युअल शिक्षणवरती भर असतो. प्रत्येक मुलाचा एक व्यक्ती म्हणून शिक्षणवरती भर असतो.
मी सुरुवातीलाच एक वाक्य बोललो होतो तुम्हाला, आपल्या इकडे आणि तिकडे खूप मोठा फरक आहे. ॲप्लिकेशन करणं फार अवघड आहे, चॅलेंजेस आहेत आपल्या शिक्षण प्रणालीमध्ये, समाजामध्ये सगळीकडे चॅलेंजेस वेगळे आहेत आपले. आपल्या इकडे शाळा कमी, मुलं जास्त, शिक्षक कमी, मुलं जास्त, ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये रिसोर्सेसचे क्रंच, ह्याच्यामध्ये आपण शिकतोय. तिथे तो प्रॉब्लेम नाही आहे. श्रीमंत देश आहे, जगामध्ये सगळ्यात आनंददायी देश म्हणून समजला जातो समाज तो त्या देशाला, फिनलँडला. शिक्षण देताना जे एम्प्लॉयमेंट आता हायर एज्युकेशनचं म्हणतो, ज्या ठिकाणी त्याचं ॲप्लिकेशन होणार आहे, म्हणजे इंडस्ट्री असेल, व्यवसाय असेल, व्यापार असेल, ज्या क्षेत्रामध्ये मुलांना घेतलं जाणार आहे जॉबसाठी, त्यांच्या कोऑर्डिनेशनमध्ये शिक्षण घेतलं जातं हायर एज्युकेशनचं. आता मी तिथे एका कॉलेजमध्ये व्हिजिट केली की तिथे एम बी ए होतं, बिझनेस मॅनेजमेंटचं एम बी ए होतं. ते त्या मुलं काय करत होती, त्या मुलांना एक एक व्यवसाय स्वतःचा सुरू करणं कंपल्सरी होतं. कॉलेजमध्ये असतानाच एक स्वतःचा व्यवसाय करणं इंडिपेंडेंटली कंपल्सरी होतं. त्यासाठी बहुतेक दोन तीन मुलं एकत्र येऊन ते व्यवसाय करतात पार्टनरशिपमध्ये. मग त्यांना सगळं करायला लागतं, जे एक नॉर्मल बिझनेसमध्ये करायला लागतं सगळं करायला लागतं. ते जागा निवडणं, ऑफिस निवडणं, नाव निवडणं, रजिस्ट्रेशन करणं त्यांच्या व्यवसायाचं, मग नंतर ताळेबंद, प्रॉफिटेबिलिटी, फंडिंग, सगळं सगळं जे बिझनेस करतात सगळं ती मुलं करतात, प्रॅक्टिकली करतात. आणि साईड बाय साईड शिक्षण पण चालू असतं. म्हणजे व्यवसाय जिथे जॉब तुम्ही करणार आहे, ज्यासाठी तुम्ही शिक्षण घेताय, ते कॉलेजमध्ये त्याचं प्रॅक्टिकल ट्रेनिंग चालूच असतं पॅरलली. आपल्याकडे त्यातला काही भाग आहे की आपण मुलांना पाठवतो, ट्रेनिंगला पाठवतो किंवा काही कंपल्सरी प्रोजेक्ट्स करायला लावतो. पण मुलं आपल्याकडे आमच्या आता आमच्या कारखान्यात आले मुलं की ते म्हणतात की आम्हाला एक सब्जेक्ट दिलेला आहे, त्या सब्जेक्टचा एक कोणाचा तरी प्रोजेक्ट कॉपी करतात आणि नंतर आमच्याकडे हजेरी लावतात किंवा नाही लावत आणि नंतर प्रोजेक्ट सबमिट करून टाकतात कॉलेजमध्ये. मी तशी मुलं घेतच नाही. मी म्हणतो त्यांना काम करायचं तरच या, नाही तर माझ्याकडे येऊच नका, म्हणजे माझ्याकडे जागा नाही. पण फरक समाजामध्ये ट्रस्ट, रिस्पॉन्सिबिलिटी हा सगळा भाग त्याच्यातच आला. असे बरेचसे मुद्दे आहेत. मी तुमचा खूप वेळ घेणार नाही, कारण मला पण वाघमोडे सरांचं ऐकायचं खूप, मी फॅन आहे त्यांचा. त्यांचं यूट्यूब चॅनल मला ऐकायला मिळालं तर नेहमी पण ऐकत असतो मी. इन्स्पायरिंग टॉक आहे त्यांचा, म्हणजे आपल्या सगळ्यांना भरपूर उत्साह, एनर्जी मिळणार आहे आता. तर मला जे थोडे मुद्दे आठवले कॅज्युअली मी सांगितले, नंतर आपण भेटल्यानंतर कधी तुम्हाला काही त्याच्याबद्दल डिटेल्स विचारायचे असेल तर विचारा.
आपल्याकडे काय इम्प्लिमेंट करू शकतो ते इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करा. हंड्रेड पर्सेंट पॉसिबल नाही आहे, कारण समाजाची अपेक्षा तुमच्याकडनं वेगळी आहे, शाळेची अपेक्षा तुमच्याकडनं वेगळी आहे, त्याच्यामुळे ते अवघड आहे इम्प्लिमेंट करणं. पण पार्शली करू शकतो आपण. जे पालक आपल्या ऐकण्यातले आहेत, मुलं ऐकण्यातले आहेत, त्यांना आपण एज्युकेशन करू शकतो की मार्क्सच्या मागे नका लागू. जे सक्सेसफुल लोक ह्या जगामध्ये तुम्ही बघाल, मॅक्झिमम लोक मार्क्सवरती आलेले नाही आहेत. चांगले चांगले बिझनेसमॅन तुम्हाला म्हणजे माहिती आहेत बऱ्याच लोकांना, त्यांनी कॉलेज देखील केलेलं नाही, हे पण तुम्हाला माहिती आहे. म्हणजे शिक्षण घेतलं पाहिजे, ते शिक्षण मार्क्ससाठी नाही, जॉब मिळवण्यासाठी नाही, स्वतःला डेव्हलप करण्यासाठी, स्वतःला वर आणण्यासाठी, स्वतःला मॅच्युअर होण्यासाठी, सक्सेसफुल होण्यासाठी, चांगलं व्यक्ती म्हणून होण्यासाठी शिक्षण असलं पाहिजे. हे मी ह्या मताचा मी आहे. आणि पण इम्प्लिमेंट करणं अवघड आहे मला माहिती आहे, पण ज्या लेवलला पॉसिबल असेल, तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही प्रयत्न करा, चांगले व्यक्ती घडवा, चांगले सिटीजन्स घडवा. आपल्या देशाला वर आणण्याची जबाबदारी आपली सगळ्यांची आहे. ते काम आपण खूप चांगलं करत आहोत. ओके, धन्यवाद.
धन्यवाद साहेब. इंग्लंड या देशात.